Hello friends, me Bhagyashree and Bhagyashri recipes and vlogमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांसाठी नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर आजचा व्लॉग आहे गणपती बाप्पा ज्या दिवशी विराजमान झाले होते त्या दिवशीचा. तर हे पाहू शकता आमच्या घरातले गणपती बाप्पा किती क्यूट दिसत आहेत. तर ही जी पहिली शूटिंग आहे, ही शूटिंग मी दुसऱ्या दिवशी घेतलेली आहे आणि जे लोकरीचे गणपती बाप्पा आहेत ते मी वरती ठेवलेले आहेत, कारण खाली लक्ष्मी त्या गणपती बाप्पाला जाते. आणि साईडला ह्या दोन आर्टिफिशियल पानाच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर ह्या मखरासमोर इथे मी दोन चिनी मातीच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी स्वतः बनवलेले हे गुलाबाचे फुलं बन ठेवलेले आहेत. तर मैत्रिणींनो, चला तर जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. आणि सर्वात एक महत्त्वाची गोष्ट, तर आपल्या व्लॉगची सुरुवात नेहमी गार्डनपासूनच होते, परंतु आज पहिली वेळेस असं झालेलं आहे की आजची आजच्या व्लॉगची सुरुवात गणपती बाप्पा मोरया करूनच होत आहे. चला तर मग व्लॉगला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर इथे सकाळी सकाळी चहा पाणी वगैरे सकाळची जे बेसिक कामं असतात, झाडझूड ब्रश वगैरे ते आटपून झाल्यानंतर इथे मी जी साय रात्री काढून ठेवली होती त्या साईचं तूप बनवायला घेतलेलं आहे. तर साय चहा पाणी वगैरे झाल्यावर मी व्यवस्थित पळीने मिक्स करून घेतलेली आहे फेटून. तर मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की मी कशा पद्धतीने लोणी बनवते, त्या पद्धतीने लोणी बनवून घेतलेलं आहे. आणि इथे लोणी धुण्याचं काम चालू आहे. तर चहा पाण्याची नाश्त्याचे वगैरे भांडे देखील आहेत, तर ते भांडे मी साईडला ठेवून घेतलेले आहेत. आणि स्वच्छ पाण्याने चार ते पाच वेळेस मी हे लोणी धुवून घेते, जोपर्यंत ह्या लोण्यामधून एकदम पांढरं शुभ्र पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत मी लोणी धुवून घेते. त्याचा फायदा असा होतो की आपलं तूप जे आहे ते तीन चार महिने व्यवस्थित टिकतं, अजिबात वास वगैरे येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला स्वच्छ लोणी धुवून घ्यायचं असतं. तर लोणी वगैरे धुणं झाल्यावर मला बाकीचे कामं बरेचसे आवरून घ्यायचे आहेत आणि साईडला डेकोरेशनचं सुद्धा काम चालू आहे. तर आज गणपती बाप्पा घरी येणार आहेत, तर आरुष आणि आरुषचे पप्पा गणपतीसाठी मखर बनवत आहेत. तर मी तुम्हाला नंतर मखर दाखवणारच आहे. तर आता इथे मी आरुषला थोडासा आवाज दिला होता व्हिडिओ बनवण्यासाठी आणि पाहू शकता माझं लेकरू माझी किती मदत करते आणि किचन ओट्यावर उभं राहूनच तो हा व्हिडिओ बनवत होता.
तर मी लोणी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि नंतर गॅ कमी गॅसवर मी तूप होण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत माझे बाकीचे काम देखील सर्व होतील. तर माझं लोणी वगैरे धुवून झालं होतं, तर हॉलमध्ये येऊन पाहिलं तर इकडे पाहू शकता झाडझूड वगैरे झालेल्याचा बिलकुल अवतार राहिलेला नाही, कारण ह्या दोघा बापलेकांनी परत सगळीकडे गर्दा गर्दा करून ठेवलेला आहे. तर इथे पाहू शकता त्यांचं जवळजवळ अर्ध काम झालेलं आहे आणि जे फिल्टरचं खोकं होतं होतं त्या खोक्याला मंदिराचा शेप दिलेला आहे चारी बाजूंनी आणि त्याच्यावर जे रेडीमेड पेपर भेटतात ते पेपर चिटकून घेतलेले आहेत. तर आतमधून सुद्धा पेपर चिटकून घेतलेला आहे आणि बाहेरून सुद्धा पेपर चिटकून घेतलेला आहे. तर भरपूर सारा वेळ लागलेला आहे. जवळजवळ माझं किचनचं सर्व काम आवरेपर्यंत त्यांचं एवढंच झालं होतं आणि नंतर माझे सर्व कामं आवरले होते. तर पाहू शकता फायनली त्यांचं मंदिर तयार झालेलं आहे. तर मागच्या साईडनी थर्मोकॉलचे जे कमळाच्या पाकळ्या वगैरे असतात त्या पद्धतीने त्यांनी करून चिटकवलेलं आहे आणि फायनली म मंदिर तयार झालेलं आहे. तर मी माझे डेलीचे कामं आवरून जे कमळ आसन बनवणार होते त्याचे ज्या पंखुड्या होत्या त्या चिटकवायच्या राहिल्या होत्या, तर मी ते कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि परत त्याचे व्हिडिओ देखील राहिले होते शॉर्ट वगैरे बनवायचे, तर ते देखील बनवून घेतलेलं आहे. आणि आता जवळजवळ टायमिंग आहे जवळजवळ दोन वाजत आहेत. तर दोन वाजेपर्यंत आमचं स एवढं सर्व काम झालेलं आहे, कारण लक्ष्मीला मला चाच घेत घेत सर्व कामं आवरावं लागलेले आहेत, कारण हे दोघंजणं मंदिर बनवण्यासाठी लागले होते आणि बाकीचे ब बरेचसे काही कामं होते.
तर इथे पाहू शकता पूर्ण तयारी झालेली आहे गणपती बाप्पाची. तर या पद्धतीने मखर बनवलेला आहे आणि मखराच्या मध्ये मी एक रेड कलरचा कपडा आसन म्हणून टाकलेला आहे. त्याला साईडने लेस वगैरे लावलेली आहे आणि त्याच्या वर हे कमळ आसन ठेवलेलं आहे. तर आता गणपती आणण्यासाठी आम्ही सर्वजण निघालेलो आहोत. तर इकडे पाहू शकता मॅडम सुद्धा रेडी आहेत आणि इथे मी ताट वगैरे तयार करून ठेवलेलं आहे आणि दोन साईडला दोन कुंड्या देखील ठेवलेल्या आहेत थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी. आणि आणखीन डेकोरेशन नंतर चालूच राहणार आहे. फायनल लुक मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे, कारण काही आम्ही येता वेळेस डेकोरेशनच्या वस्तूसुद्धा घेऊन येणार आहोत. तर भेटूयात गणपती बाप्पा घेऊन आल्यानंतर. आणि हे क्रोशाचे गणपती बाप्पा किती क्यूट दिसत आहेत. जर तुम्हाला बनवायचे असतील तर नक्की भाग्यश्री क्रिएशन इन मराठी या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. तर ते आसन कसं बनवायचं हा व्हिडिओ जस्ट मी अपलोड केलेला आहे, तर तिथे तुम्हाला हे दोन्ही व्हिडिओ मिळतील. आणि ह्या कुंड्यामध्ये जे फुलं वगैरे मी लावलेले आहेत ते सुद्धा मी स्वतः बनवलेले आहेत आणि त्याचे सुद्धा व्हिडिओ चॅनलवर आलेले आहेत. तर चला तर मग गणपती बाप्पा घेऊन आल्यानंतर भेटूयात. तर इथे पाहू शकता फायनली आम्ही आलेलो आहोत गणपती घेऊन. तर मार्केटमध्ये दुसरं काही काम नव्हतं, फक्त गणपतीच आणायचा होता. पण त्या अगोदर आम्ही मावशीकडे गेलो होतो. तर जवळजवळ घरातून तीन वाजता निघालो होतो आणि आम्हाला वापस यायला साडेपाच पावणे सहाचा टायमिंग झाला होता. तर मावशीकडे थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि नंतर गणपती घेऊन डायरेक्ट घरी आलो होतो. तर अगोदरच मी जाताना थोडीफार तयारी करून गेलेली होती. हे पाट वगैरे मी खाली आणून ठेवला होता पायऱ्यावर आणि वरती लगेच वरती जाऊन मी पूजेचं ताट वगैरे आणलेलं आहे. आणि इथे गणपती आल्यानंतर पहिल्यांदा त्याची पूजा करून घेतलेली आहे. तर लहान मुलांना एवढं काही समजत नाही, तर आरुष व्यवस्थित तोंड करत नव्हता म्हणून मी त्याला व्यवस्थित दिशा सांगितली आणि त्याला व्यवस्थित तोंड करायला लावलं आणि नंतर पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर पाहू शकता किती सुंदर आमचे गणपती बाप्पा आहेत छोटूशे. तर जाता वेळेस तर मी प्लॅनिंग करून घेतली होती की जेवढं ते कमळ आसन आहे तेवढंच मला गणपती आणायचा आहे आणि त्या कमळ आसनामध्येच ठेवायचं आहे. परंतु तिथे गेल्यावर असं होतं की छोटे छोटे गणपती होते बरेचसे, पण आम्हाला आमच्याच गावच्या माणसाकडून गणपती घ्यायचा होता असं माझ्या मिस्टरांचं म्हणणं होतं. तर तिथे काही छोटा गणपती नव्हताच. मग मागून हाच गणपती सिलेक्ट झाला. तर हा गणपती आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि जे कमळ आसन बनवलेलं आहे त्याच्यामध्ये मी क्रोशाचाच गणपती ठेवणार आहे डेकोरेशनसाठी. तर फायनली आमच्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. इथे पाहू शकता बाप्पासाठी लक्ष्मी मोदक बनवत आहे. तर आज मी साखर घालूनच मोदक बनवणार आहे. तर दरवर्षी पहिल्या दिवशी सारणाचे मोदक बनवते मी, उकडीचे किंवा दळणीचे. परंतु आता माझा गॅस संपलेला आहे आणि शेगडीवर काही व्यवस्थित सारण वगैरे भाजत नाही, त्याच्यामुळे आज साखरेचेच बनवणार आहे. उद्या किंवा परवा मी सारणाचे बनवेल, कारण मी डेली आदलून बदलूनच मोदक बनवते. आणि मॅडम पाहू शकता मोदक बनवणं कमी, पीठच जास्त सांडवते आणि साखरच जास्त खाते. तर मोदक बनवून झाल्यानंतर मला स्वयंपाक वगैरे सुद्धा आवरून घ्यायचा आहे आणि नंतर आरती करून घेणार आहे. तर मी मोदक कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी यांना हार लावायला सांगितलं होतं, तर यांचं हार लावायचं काम सुरू आहे. आणि आमचे गणपती बाप्पा किती सुंदर आहेत. तर त्यांची मदत हे दोघंजण करत आहेत. तर याच्यामध्ये दिवाळीसाठीचं माझं सामान आहे जे की मी दिवाळीला काढून ठेवलं होतं. गणपती बाप्पाचं तोरण आहे जे की मी आज आज समोर लावणार आहे.
आणि सोबतच माझा तिकडे स्वयंपाक सुरू आहे. तर इथे मी मोदकासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण पावसामुळे लाईट कधीही चाललेली आहे. आणि मोदक झाले म्हणजे आपल्या अगोदर आरती वगैरे करून घेता येईल. आणि ही सकाळची भाजी गरम करून घेतलेली आहे. तर अगोदर पोळ्या करून घेतल्या तर पोळ्याला खूप वेळ गेला, कारण शेगडीवर लवकर भाजतच नाहीत. आणि आज मी लक्ष्मीसाठी दूध पोळीच मिक्सरमधून काढलेली आहे, कारण शेगडीवर काही जरी करायला गेलं तर लवकर करपते आणि थोडंसं जरी वास आला तरी लक्ष्मी व्यवस्थित जेवत नाही. तर दुपारी इथे मी डाळ भिजू भिजत घातली होती, तर मला भजे बनवायचे होते, तर बघल ह्या डाळीचं, नाहीतर फ्रीजमध्ये ठेवेल. तर आणखीन भाजीचा काही विचार केला नाही, अगोदर मोदक तळून घेणार आहे आणि नंतर आरती वगैरे करून भाजी करणार आहे. नाहीतर लाईट वगैरे नसली तर बाहेरून भाजी सांगणार आहे. तर अगोदर मी हे मोदक तळून घेते.
तर पोळ्या वगैरे झाल्यानंतर इथे मी लगेचच मोदक तळायला घेतलेले आहेत. आणि मोदक तळल्यानंतर लगेचच मी त्याचं तेल कमी करून त्याच्यामध्ये भाजीला फोडणी वगैरे टाकून घेतली होती. आणि नंतर पूजेचंसुद्धा आवरून घ्यायचं होतं, कारण जेव्हा हे मी मोदक बनवत होते तेव्हा जवळजवळ सात सव्वा सातचा टायमिंग झाला होता. आणि आज असं झालं की दिवसभर कामातच गेला आणि वेळ कसा गेला कळलाच नाही. तर जवळजवळ सव्वा सातचा टायमिंग आहे आणि आम्हाला सातलाच पूजा वगैरे आवरून घ्यायची होती, पण थोडा वेळ झाला. आणि आता माझा गणपती बाप्पा तर मी बसवलेले आहेत, परंतु बाकीचे बरेचसे कामं राहिलेले आहेत. घट वगैरे मांडायचा राहिलेला आहे. तर आता मोदक वगैरे तळून मी घट वगैरे मांडून घेणार आहे. नंतर वस्त्र वगैरे बनवायचे आहेत. आणि जेव्हा आम्ही गणपती बाप्पा घेऊन येत होतो तेव्हाच मी हराळ वगैरे सुद्धा आणली होती, फुलं वगैरे बाहेरूनच आणले होते. तर आता मी लवकरात लवकर पूजेची तयारी करून घेते आणि अगोदर पूजा करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी वस्त्र बनवत होते. तर सर्वजण पूजेची वाट पाहत होते आणि मी मोदक बनवून प्लेटमध्येच ठेवले होते. तर मुलांना काही तेवढं समजत नाही. आरुषने आणि लक्ष्मीने कधी मोदक खाल्ले मला हे लक्षातच आलं नाही. आणि शेवटी सातच मोदक राहिले होते. असो म्हणतात मुलं तर बाप्पाचंच रूप असतात, तर बाप्पांनीच माझा प्रसाद स्वीकार केला असेल असं बहुतेक समजायचं आणि पुढे चालायचं. कारण इथे पाहू शकता आरुषने एक मोदक घेतला होता आणि माझ्या लक्षातच नाही आलं. आणि नंतर माझ्या लक्षात आल्यानंतर रागून तर काही लेकरांना फायदाच नाही. तर इथे पाहू शकता मी पूजा वगैरे करून घेत आहे. आणि माझी पूजा वगैरे झाली की लगेचच आरती करून घेतलेली आहे. तर सर्वजण खरंच खूप आनंदी होते. आणि इथे पाहू शकता लक्ष्मी पण कशा टाळ्या वाजवते. आणि इथे आम्ही सर्वांनी मिळून आरती करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. तुम्हाला आजचा माझा हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.